शेतकरी बंधू नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी जवळपास 30% क्षेत्र हे कापूस लागवडीखाली आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश येथील शेतकरी बांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. पण ह्याच कापूस पिकावर रोगांमुळे त्याचं उत्पादन घटतं आणि शेतकऱ्याला आर्थिक तोटा सहन करावा लागतो. त्याला हाच तोटा सहन करावा लागू नये, कीटकांची आणि रोगांची त्याला ओळख करता यावी यासाठीचा आजचा आपला हा वेबिनार आहे. यामध्ये आपण रोगांची ओळख तर करून घेणारच आहोत, मात्र त्यावर काय उपाययोजना आहेत याचीही माहिती घेणार आहोत. आणि यासाठी आपल्या या वेबिनारसाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले सन्माननीय श्री PC Kunde sir. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या वेबिनार मालिकेत. सर कृषी विज्ञान केंद्र कोळदा नंदुरबार येथे कार्यरत आहे. आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण कापूस पिकातील रोगांचं व्यवस्थापन या विषयावर बोलणार आहोत. कापूस पिकामध्ये जेवढं किडीला महत्व आहे तेवढंच रोगांना पण महत्व आहे. बऱ्याच वेळेस एखादा रोग बळावतो आणि आपल्या कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करून जातो. कापूस पिकांमध्ये येणाऱ्या रोगांसोबत कधी कधी कापूस पिकावरील विकृती या घटकामुळे सुद्धा कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कापूस हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे, ज्यावर आपलं बरचसं शेतीचं गणित अवलंबून आहे. आजच्या या भागामध्ये आपण कापूस पिकातील रोग आणि विकृती याचं व्यवस्थापन या विषयावर बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे का कापूस पिकावर जे रोग येतात, प्रामुख्याने कोणत्याही पिकावर रोग येताना कोणता तरी घटक अवलंबून असतो, जसे बुरशी आहे, जीवाणू आहे, विषाणू आहे किंवा मायकोप्लाझ्मा आहे. तर अशा वेगवेगळ्या घटकांमुळे पिकांवर रोग येत असतो. तसंच कापूस पिकावर सुद्धा काही बुरशीजन्य रोग येतो, जीवाणूजन्य रोग येतो, विषाणूजन्य रोग येतो आणि रोग सदृश्य काही विकृती पण कापूस पिकामध्ये त्रासदायक असतात. कापूस पिकावर प्रामुख्याने जे बुरशीजन्य रोग येतात त्यामध्ये मूळकुजवा आहे, मर रोग आहे, कवडी आहे, दहिया नावाचा रोग आहे आणि बुरशीजन्य करपा. यामध्ये तीन प्रकारचे ठिपके प्रामुख्याने प्रमुख असतात. एक अल्टरनेरिया आहे, दुसरा सर्कोस्पोरा आहे आणि तिसरा.
सर, आपण जे बोलतायत कृपया त्या स्लाइड्स चेंज करा, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे आम्हालाही कळेल. पीपीटीच्या स्लाइड्स तुम्ही बोलतायत ना त्यानुसार कृपया चेंज करत राहा.
हो हो, मी बरोबर करतोय मॅडम, काय अडचण नाही. हा, सुरुवातीपासून करतो. हा,
नाही सर, जे सुरू आहे ते ठीक आहे, इथून पुढे चालू करा.
हां, ठीक आहे. जे बुरशीजन्य रोग आहे त्यामध्ये मुळकुजवा, मर, कवडी आणि दह्या आणि काही बुरशीजन्य ठिपके असतात. जीवाणूजन्य रोगांमध्ये जीवाणूजन्य करपा, ज्याला कोणात्मक ठिपके असेही म्हटलं जातं किंवा बॅक्टेरियल ब्लाइट म्हणतात.
सर, आम्हाला स्लाइड दिसते.
विषाणूजन्य नाही, एका स्लाइडवर बोलतोय, मग पुढे थोडंसं हे
ओके.
जीवाणूजन्य रोग ज्यामध्ये जीवाणूजन्य करपा, कोणात्मक ठिपके असं म्हटलं जातं. विषाणूजन्य रोगामध्ये काही ठिकाणी चुरडा मुरडा नावाचा रोग दिसतो. तसंच रोग सदृश्य काही विकृती ज्यामध्ये लाल्या, आकस्मिक मर, नैसर्गिक गळ आणि कधी कधी तणनाशकामुळे होणारी विकृती कापूस पिकामध्ये दिसून येते. बुरशीजन्य रोगांमध्ये पहिल्या रोगाचं जे नाव घेतलं जातं प्रामुख्याने ते आहे मूळकुजवा, ज्याला रूट रॉट असं म्हणतात. हा रोग रायझोक्टोनिया सुलॅनी नावाच्या बुरशीमुळे होतो आणि ज्यावेळेस जमिनीचं तापमान साधारणतः 35 ते 39 डिग्री सेल्सिअस असतं अशा वेळेस मूळकुजव्या नावाच्या रोगाचा प्रादुर्भाव कापूस पिकावर दिसून येतो. आणि साधारणतः पहिल्या महिनाभरामध्ये ज्यावेळेस कापूस पीक रोपावस्थेत असतं अशा वेळेस मूळकुजवा नावाचा रोग कापूस पिकावर दिसतो. याची जी प्रामुख्याने लक्षणं आहे, एकाएकी कापसाचं झाड वाळून जाणं आणि उपटण्याचा प्रयत्न केला तर सहजगत्या जमिनीतून उपटले जाणं, कधी कधी झाडाची मुळे कुजलेली दिसणं, झाडाचे खोडावरची साल कुजते, तंतुमय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारची लक्षणं या मूळकुजव्या रोगामध्ये प्रामुख्याने आपल्याला दिसतात. याच्या बाबतीतली जी उपाययोजना आहे, प्रमाणित बियाण्याचा वापर केला पाहिजे, बिलवालं जे बियाणं आहे त्याची लागवड केली पाहिजे, थायरम किंवा कार्बेंडाझिम हे जे बुरशीनाशक आहे प्रामुख्याने 3 ग्रॅम प्रति किलो याची बीज प्रक्रिया यासाठी करणं आवश्यक आहे. शेतामध्ये हा रोग दिसून आल्यास कॉपर ऑक्झिक्लोराईड नावाचं जे बुरशीनाशक आहे साधारणपणे 5 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेऊन 200 ते 250 मिली चं द्रावण जे प्रादुर्भावग्रस्त झाड असेल अशा झाडाच्या बुंद्याजवळ आळवणी करणं या रोगासाठी अत्यंत गरजेचं आहे. मर नावाचा रोग अनेक पिकांमध्ये येतो, ज्याला फ्युजारियम विल्ट असं म्हटलं जातं. हा रोग प्रामुख्याने जमिनीचं तापमान ज्यावेळेस 24 ते 28 डिग्री सेल्सिअस असताना आणि हवेतली जी आर्द्रता आहे 40 ते 60% असताना या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने दिसून येतो. रोपावस्थेत साधारणपणे याही रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कापूस पिकामध्ये दिसून येतो. आणि याची जी प्रमुख लक्षणं आहे, झाडाची पानं मलूल होतात, कडाच्या बाजूने ती पिवळी पडतात, कधी कधी रोगग्रस्त झाडांच्या फांद्या पानं वाळून फक्त आपल्याला कापूस पिकाच्या पराठ्या आपल्याला उभ्या राहिल्याच्या या रोगामध्ये दिसून येतं. आणि याचं जे प्रमुख लक्षण आपल्याला तपासायचं असल्यास असं झाड जर आपण उपटलं आणि मुळाचा भाग जर चिरून बघितला तर मध्यभागी तपकिरी रंगाची रेषा आपल्याला या रोगामध्ये साधारणपणे दिसून येते. याची जी उपाययोजना आहे प्रामुख्याने पावसाच्या दिवसात कापसाचं पिकाची लागवड केल्या जाते तर पाणी साचून राहणार नाही, पाण्याचा निचरा करावा अशा प्रकारची उपाययोजना याच्यासाठी पहिली उपाययोजना म्हणून प्रमुख आहे. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये नियमितपणे कापूस पिकामध्ये कोळपणी करणं आणि वापसा अवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. जिथं आपल्याला हा फ्युजारियम मर दिसेल अशा ठिकाणी 3 ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा 2 ग्रॅम कार्बेन्डाझिम प्रति लिटर याप्रमाणे घेऊन अशा प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या बुडाशी 400 मिली द्रावण ओतलं तर या रोगापासून आपल्याला म्हणजे चांगलं प्रभावी नियंत्रण आपल्याला दिसेल. कवडी हा तिसरा बुरशीजन्य प्रमुख रोग आहे. कोलेटोट्रिकम गॉसिपी नावाच्या बुरशीमुळे साधारणपणे हा रोग कापूस पिकावर येत असतो. जमिनीचं तापमान 28 डिग्री सेल्सिअस असताना आणि हवेमध्ये भरपूर आर्द्रता असताना या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कापूस पिकावर झाल्याचं दिसून येतं. साधारणपणे या रोगाची लागवण पीक वाढीच्या अवस्थेमध्ये कधीही झाल्याचं आपल्याला दिसेल. या रोगाची जी लक्षणं आहेत, लहान रोपांना याची लागण झाल्यास ती रोपं कुजतात. प्रथम जमिनीलगतच्या खोडावर तपकिरी करड्या रंगाची ठिपके आपल्याला दिसतात. पक्व झाडाची साल सैल होते किंवा फाटते किंवा पानावर तपकिरी करड्या रंगाच्या आकारहीन ठिपके आपल्याला या रोगामुळे दिसू शकतात. या रोगामुळे बियाण्याचे 48% आणि जमिनीमध्ये 10% साधारणपणे जिनिंगमध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला या रोगामुळे दिसू शकतं. म्हणजे कवडी प्रकारचा कापूस या रोगामुळे होत असतो. याची जी उपाययोजना आहे, कॉपर ऑक्झिक्लोराईड नावाचं जे बुरशीनाशक आहे, साधारणपणे 15 लिटर पाण्याला 45 ग्रॅम किंवा बेनोमिल नावाचं जे बुरशीनाशक आहे 15 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम प्रति 15 पंप प्रति पंप याप्रमाणे जर आपण 1-2 फवारण्या केल्या तर या रोगापासून सुटका होऊ शकते. बुरशीजन्य ठिपके ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये कापूस पिकावर अनेक प्रकारची पानावर अनेक प्रकारची बुरशीजन्य ठिपके दिसू शकतात. एक अल्टरनेरियाचा ठिपका आहे, दुसरा सर्कोस्पोरा आणि तिसरा हेल्मिंथोस्पोरियम या प्रकारची ठिपके पानावर दिसत असतात. 26 ते 28 डिग्री सेल्सिअसचं तापमान असताना थोडंसं दमट, सगळं सतत ढगाळ प्रकारचं हवामान जर असलं तर असे ठिपके कापूस पिकाच्या पानावर मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येतात. जर अल्टरनेरिया प्रकारचा ठिपका जर असेल तर प्रथम पानावर लहान गोल पिवळसर किंवा तपकिरी करड्या रंगाचे ठिपके असे दिसतात. ठिपक्यामध्ये गडद रंगाचे गोल वलय दिसणं हे अल्टरनेरिया या ठिपक्याचं लक्षण आहे. त्यासोबत जर पानावर सर्कोस्पोरा नावाचा ठिपका असेल तर पूर्ण वाढ झालेल्या झाडाच्या जुन्या पानावर या ठिपक्याचा प्रादुर्भाव होतो. गोलाकार किंवा अनियमित पिवळसर तपकिरी व जांभळट, गडद तपकिरी किंवा काळसर कडा असलेला आणि पांढरा मध्य असलेले ठिपके म्हणजे ते सर्कोस्पोरा या बुरशीचे असतात. हेल्मिंथोस्पोरियम नावाचे जे ठिपके बुरशीचे ठिपके पानावर पडतात. सुरुवातीला असंख्य गोलाकार किंवा फिक्कट तपकिरी मोठ्या आकाराचे ठिपके पानावर दिसतात. या ठिपक्याचा केंद्र किंवा मध्याचा भाग राखाडी रंगाचा होतो आणि गडद जांभळी किनार त्याला येते. असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे ठिपके आहेत. थोडक्यात अल्टरनेरिया गोलवलय दिसतात. सर्कोस्पोरा नावाचा जो ठिपका आहे तो प्रामुख्याने काळसर कडा आणि पांढरा मध्य असलेला ठिपका आहे आणि हेल्मिंथोस्पोरियम जो आहे राखाडी रंगाचा मध्य आणि गडद जांभळी किनार, अशा तीन प्रकारचे बुरशीजन्य ठिपके कापूस पिकावर ऑगस्ट सप्टेंबरच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसतात. याची जी उपाययोजना याच्यासाठी बीज प्रक्रियाही आपल्याला करता येते. परंतु जर असे बुरशीजन्य ठिपके पीक लागवडीनंतर आपल्या शेतात दिसत असल्यास कॉपर ऑक्झिक्लोराईड 3 ग्रॅम म्हणजे 45 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे घेऊन जर आपण कापूस पिकावर आवश्यकतेनुसार 1 किंवा 2 फवारणी जर केली तर या बुरशीजन्य रोगापासून म्हणजे आपलं कापूस पीक वाचू शकतं. अलीकडच्या काळामध्ये दहिया, ज्याला ग्रे मिल्डू असं म्हणतात, हा रोग खरं तर म्हणजे देशी कापसावर मोठ्या प्रमाणावर येतो, परंतु अलीकडे
स्लाइड सर, स्लाइड आमच्यासाठी चेंज होत नाहीये. तुम्ही तुमच्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला जाऊन ज्या विषयी बोलताय कृपया त्या स्लाइडवर क्लिक करा.
हा दिसते का ग्रे मिल्ड्यू दहिया?
पहिलीच दिसतीये स्लाइड फक्त, कापूस पिकावरील रोगाचे व्यवस्थापन. तुम्ही प्लीज जे बोलतायत त्या स्लाइडवर क्लिक करा.
आता
नाही, अजूनही नाही दिसत आहे.
अरे
ठीक आहे सर.
आता सेकंड
फर्स्ट वरच.
नाही चेंज होते मॅडम?
नाही सर.
अच्छा, म्हणून मॅडम म्हणत होते चेंज नाही होते.
शेतकरी बांधवांनो, सर सांगतात त्याप्रमाणे आपण कापसावरील रोगांच्या उपाययोजना करू शकतो. सरांनी आताच बीज प्रक्रियेचा उल्लेख केला. बीज प्रक्रिया हे एक प्रभावी माध्यम आहे ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या पिकाचं पुढे संरक्षण होऊ शकतं. आता जरी तो काळ गेलेला असला तरी सुद्धा यापुढे आपण बीज प्रक्रिया करून आपल्या उत्पन्नाची शाश्वती आपल्याला त्या बीज प्रक्रियेतून मिळू शकते. मात्र आता जरी वेळ निघून गेली आहे तरी मी सरांना विनंती करते की पुढच्या ज्या आता रोगावर उपाययोजना आहे त्या संदर्भात सरांनी त्यांचं मार्गदर्शन करावं.
मॅडम, चेंज होत आहे का?
नाही सर, पहिली स्लाइड आहे.
स्टॉप शेअर करा बरं.
एक मिनिट.
शेतकरी बांधवांनो, आपले जर काही प्रश्न असतील तर अर्थातच कमेंटच्या माध्यमातून ते आपण विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या पिकासंदर्भात वेबिनार ऐकायला आवडेल, कोण माहिती घ्यायला आवडेल, ही माहिती सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकतात. नक्कीच आम्ही त्या त्या विषयावर वेबिनार घेण्याचा प्रयत्न करू.
होतंय चेंज?
सर दिसतंय. तुम्ही काय करा, उजव्या बाजूला ज्या स्लाइड विषयी तुम्ही बोलतायत त्या स्लाइडवर क्लिक करा. उजव्या बाजूला तुम्हाला 1 2 3 असं दिसतात ना स्लाइड?
नाही नाही, थांबा एक मिनिट.
हा, आता चेंज झाली. तर अशी तुम्हाला प्रत्येक स्लाइडला क्लिक करून चेंज करावी लागणार आहे जेव्हा तुम्ही बोलतायत.
अच्छा, म्हणजे हे असं करून हे सेकंड केली, सेकंड केली तर मग परत मोठी करायची का मग?
हा हा. नाही सर, मोठी नाही केली तर चालेल. तुम्ही अशा पद्धतीने सांगा जेणेकरून आम्हाला पण दिसेल काय उपाययोजना.
नाही, मग ती इथं घेऊन.
आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी कंटिन्यू करावं त्यांचं मार्गदर्शन.
मॅडम, म्हणजे एक रिक्वेस्ट अशी होती, आता या स्लाइड जर बदलल्या नसतील, हॅलो, तर थोडंसं मागून घेऊ का?
हा सर. सर, उपाययोजनापासून घेतलं तर चालेल.
हा,
उपाययोजना.
बर. का तुमच्या बोलण्यानंतर रिपीट घेऊया?
सर, हे लाईव्ह होत आहे, तुम्ही प्लीज कंटिन्यू करा जिथून होत.
येस, ओके, हां चालेल. आपण कापूस पिकावरच्या महत्वाचे जे बुरशीजन्य रोग आहे याच्या बाबतीत बोलतोय. मूळ कुजवा आहे, मर आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीजन्य ठिपके याच्या बाबतीत आपण बोलतोय. बुरशीजन्य ठिपके तीन प्रकारचे आपण विचार केलेला आहे, अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा आणि हेल्मिंथोस्पोरियम. हे तिन्ही ठिपके आपल्याला कापूस पिकावर सहजगत्या लक्षात येतात. अल्टरनेरिया नावाचा लीफ स्पॉट किंवा पानावरील ठिपका जर आपल्या कापूस पिकावर आलेला असेल तर त्याच्या ठिपक्यामध्ये गोल गोल वलये आपल्याला दिसतात. सर्कोस्पोरा नावाचा ठिपका जर आपल्या कापूस पिकावर आलेला असेल तर साधारणपणे तपकिरी किंवा जांभळट गडद तपकिरी किंवा काळसर कडा असते आणि मध्य भाग जो असतो तो पांढरा असतो. त्यानंतर हेल्मिंथोस्पोरियम हा जो ठिपका आहे तो साधारणपणे राखाडी रंग किंवा गडद जांभळी किनार त्याला असते आणि आतमध्ये त्याला छिद्र पडलेले असतात. असे तीन बुरशीजन्य ठिपके आपल्याला कापूस पिकावर सहजगत्या लक्षात येतात. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिपक्यांचा जास्त प्रादुर्भाव आपल्याला कापूस पिकामध्ये दिसतो. बीज प्रक्रिया हा भाग जरी आता होऊन गेलेला असेल तर बीज प्रक्रिया याच्यासाठी महत्वाची आहे. त्यानंतर असे बुरशीजन्य ठिपके जर कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसायला लागले तर कॉपर ऑक्सिक्लोराईड 45 ग्रॅम प्रति पंप म्हणजे 15 लिटर पाण्याला साधारणपणे 3 ग्रॅम प्रति लिटर असं त्याचं प्रमाण येईल. याप्रमाणे घेऊन कापूस पिकामध्ये त्याची फवारणी करावी. दहिया नावाचा रोग अलीकडच्या काळामध्ये बीटी कापसावरही मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येतो. साधारणपणे रॅम्युलेरिया ओरिकोला नावाच्या बुरशीमुळे हा रोग होतो, ज्याला इंग्रजीमध्ये ग्रे मिल्डू असं म्हणतात. मागील वर्षाचा काही रोगट पालापाचोळा जर आपल्या शेताच्या आजूबाजूला पडलेला असेल तर तिथून या प्रादुर्भावाची आपल्याला सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येईल. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव कापूस पिकामध्ये होत असतो. याची जी लक्षणं आहे, साधारणपणे पावडर सिंपडल्यासारखे ठिपके पानावर पडल्याचं आपल्याला दिसेल किंवा दही सिंपडल्यासारखे ठिपके पानावर पडणं म्हणजे दहिया नावाचा रोग कापूस पिकावर आपल्याला सहजगत्या लक्षात येतो. याच्या बाबतीतली जी उपाययोजना सांगितल्या जाते, ज्यामध्ये कार्बनडायझिम 15 ग्रॅम प्रतिपंप म्हणजे 15 लिटरसाठी किंवा पाण्यात विरघळणारं जे काही सल्फर आहे ते सल्फर 45 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी जर केली तर या रोगाचं व्यवस्थापन चांगल्या रीतीनं होतं. कापूस पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोग आहे ज्यासाठी आपल्याला फवारणी करण्याची आवश्यकता पडते त्याचं नाव आहे जीवाणूजन्य रोग किंवा जीवाणूजन्य करपा ज्याला म्हणतात, बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला म्हटलं जातं. तर हा रोग सर्व जे काही बीटीचे वाण आहे अशा वाणांवर सगळ्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो. याची जी काही म्हणजे येण्याचा काळ आहे तो काईकवाडीच्या अवस्थेमध्ये साधारणपणे या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. याची जी प्रमुख लक्षणं आहे, त्रिकोणी आकाराचे कोनात्मक ठिपके पडणं पानावर आणि जर सूर्यप्रकाशाकडे आपण हे पान जर केलं तर चकाकणारे ठिपके प्रामुख्याने आपल्याला जीवाणूजन्य रोगामुळे पानावर पडल्याचं आपल्याला दिसून येतं. पानावर आहे खोळ, जर समजा याचा प्रादुर्भाव बोंडावर झाला तर खोलगट काळपट चट्टे बोंडावर पडतात. जर फांदीवर जर याचे ठिपके पडले तर फांद्या काळ्या झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तर असा हा पानावर, फांदीवर आणि सगळ्या झाडाच्या इतर अवयवांवर या रोगाचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता असते. या रोगाच्या व्यवस्थापनासाठी स्ट्रेप्टोसायक्लिन, कॉपर ऑक्झिक्लोराईड या बुरशीनाशकासोबत फवारणी करणं आवश्यक आहे. तर 1.5 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड 45 ग्रॅम प्रति 15 लिटर प्रतिपंप याप्रमाणे फवारणी एकदा किंवा दोनदा करण्याची आवश्यकता या रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपल्या कापूस पिकामध्ये आहे. काही ठिकाणी विषाणूजन्य रोग आपल्याला कापूस पिकावर दिसतो, ज्याचं नाव आहे चुरडा मुरडा. या रोगाचा जो विषाणूचा प्रसार आहे प्रामुख्याने रस शोषणाऱ्या किडींमार्फत होत असतो. काईक वाढीच्या अवस्थेमध्ये हा रोग आपल्याला कापूस पिकावर दिसतो. याची जी प्रमुख लक्षणं आहे, पानं चुरगळलेली आपल्याला दिसतात, पाने आकाराने लहान राहिल्याचं आपल्याला दिसून येतं, झाड कमकुवत होतं आणि झाडाची वाढ खुरटी झाल्याचं प्रमुख लक्षण आपल्याला या चुरडामुरडा रोगामध्ये कापूस पिकावर दिसून येतं. त्यानंतर रोग सदृश्य काही विकृती आपल्याला कापूस या पिकावर दिसतात. पहिलं जे नाव आहे ते आहे लाल्या. लाल्या रोग आपल्याला सर्वांना परिचित आहे. सगळ्या अमेरिकन संकरित बीटी वाणांवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. ही विकृती आहे, म्हणजे रोग सदृश्य लक्षणं दिसणं परंतु रोगास कारणीभूत घटक नसणं, त्याला शारीरिक विकृती असं म्हणतात. नत्र आणि मॅग्नेशियमची कमतरता हे पहिलं प्रमुख कारण या रोगासाठी सांगितलं जातं. रस शोषणाऱ्या किडींचा अतिप्रादुर्भाव हे एक कारण आहे. वातावरणात बदल झाला, उष्ण वाऱ्यांचा प्रवाह जर वाहत असेल तरी सुद्धा कापूस पिकाची पानं लाल पडल्याचं आपल्याला दिसून येतं. पाण्याचा ताण पडला किंवा पाणी साचून राहणं अशा दोन्ही कारणामुळे कापूस पिकावर लाल्या रोग येऊ शकतो. तापमान 15 डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जर कमी झालं तर पानांमध्ये अँथोसायनिन पिगमेंट तयार होऊन पानं लाल पडल्याचं आपल्याला दिसून येतं. तर याची जे लक्षणं पिकावर दिसतात, पानं लालसर दिसणं किंवा नंतर कालांतराने ती वाळून गळून पडतात, झाडाची वाढ खुंटते आणि पुढे त्याला नवीन बहार लागत नाही, अशा प्रकारची लक्षणं कापूस पिकावर दिसतात.
याची जी प्रमुख उपाययोजना आहे तर आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन या पद्धतीनं कापूस पिकामध्ये खताचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे शेणखताचा, सेंद्रिय खताचा किंवा गांडूळ खताचा वापर करणं, मॅग्नेशियम सल्फेट हे सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे तर 25 किलो प्रति हेक्टर याप्रमाणे त्याचा वापर करणं, पावसाची कमतरता असेल तर पाण्याचा ताण पडू न देणं, जर पाऊस जास्त असेल तर पिकामध्ये पाणी साचून राहणार नाही अशी काळजी घेणं यासाठी गरजेचं आहे. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये 2% युरियाची फवारणी आणि ज्यावेळेस परिपक्वतेची अवस्था असते बोंडाची त्यावेळेस 2% DAPची फवारणी या लाल्या रोगासाठी अत्यंत प्रभावी असल्याचं आपल्याला दिसून येतं. मॅग्नेशियम सल्फेट कापूस लाल पडण्याशी अत्यंत जवळचा संबंध आहे, त्यामुळे मॅग्नेशियम सल्फेट या सूक्ष्म अन्नद्रव्याची 1% फवारणी ज्यावेळेस कापूस पिकाची पानं लाल दिसेल अशा वेळेस करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी जी विकृती आहे आकस्मिक मर, तापमान 40 डिग्री सेल्सिअस जर अधिक काळापर्यंत टिकून राहिलं आणि जर पिकाला पाण्याचा ताण पडला तर अशा वेळेस ही विकृती आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पावसाळ्यामध्ये जर पाऊस जास्त झाला आणि शेतामध्ये जर पाणी साचून राहिलं तर अशा वेळेस आकस्मिक विकृती हा रोग आपल्याला कापूस पिकामध्ये हमखास दिसून येतो, ही विकृती आपल्याला दिसून येते. प्रखर सूर्यप्रकाश आणि जास्त तापमान जर असलं आणि लगेच आपण जर पाणी दिलं तरी सुद्धा आपल्याला ही विकृती आकस्मिक मर नावाची विकृती दिसून येते. याची जी प्रमुख लक्षण आहे, पानाची चमक कमी होऊन पानं मलूल होतात, झाड निस्तेज होतं, झाड संत गतीनं सुकू लागतं, शेंडा झुकलेला दिसत नाही, तसंच खोड मूळ देखील कुजत नाही या रोगामध्ये. झाड जर उपटलं तर सहजगत्या उपटलं पण जात नाही. कधी कधी दोन झाडं जर शेजारी लावलेली असेल तर एक झाड मेलेलं असतं, एक झाड चांगलं असतं, किंवा झाडाचा अर्धा भाग चांगला असतो, निरोगी असतो आणि अर्धा भाग आपल्याला या विकृतीने ग्रस्त झाल्याचा आपल्याला दिसून येतं. अशा वेगवेगळी लक्षणं आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये दिसू शकतात. याच्यासाठी अत्यंत साधी आणि सोपी उपाययोजना आहे. 1.5% युरिया, 1.5% म्युरेट ऑफ पोटॅश, म्हणजे थोडक्यात 1.5 किलो युरिया, 1.5 किलो पोटॅश साधारणपणे 100 लिटर पाण्यामध्ये चांगलं मिसळून घ्यावं आणि 150 ते 200 मिली द्रावण अशा विकृतीग्रस्त झाडाच्या बुंद्याभोवती टाकून जर पायाने आपण हे झाड दाबून दिलं तर परत एकदा ह्या झाडाचं जे अन्नद्रव्याचं चलनवलन सुरू होतं आणि झाडं आपल्याला चांगली झाल्याचं आपल्याला दिसून येतं. नंतर ही युरिया आणि पोटॅशची आळवणी केल्यानंतर 8-10 दिवसांनी 2% DAPचा DAPचं द्रावण तयार करून 150 ते 200 मिली विकृतीग्रस्त झाडाच्या बुंध्याला जर ओतलं तर ह्या झाडाला अधिक चालना मिळते आणि हे झाड सशक्त होऊन आपलं नुकसान कमी होण्यासाठी मदत होते. कधी कधी नैसर्गिक गळ नावाची विकृती कापूस पिकामध्ये दिसून येते. पिकाला जर पाण्याचा ताण पडला किंवा जास्त वेळ जर पाणी पिकामध्ये साचून राहिलं तर आपल्याला आपल्या पात्यांची, फुलांची किंवा लहान बोंडांची गळ आपल्या कापसाच्या शेतामध्ये आपल्याला दिसतं. पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं आणि नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड NA ज्याला म्हणतात या संजीवकाची 100 मिली 450 लिटर पाण्यामध्ये घेऊन साधारणपणे 2 ते 3 आठवड्याच्या अंतराने 2 फवारण्या जर आपण केल्या तर नैसर्गिक विकृती ही जी नैसर्गिक गळ ही जी विकृती आहे यापासून आपण आपल्या कापसाचे शेत सहजगत्या वाचवू शकतो. कधी कधी कापूस पिकामध्ये तणनाशकाची विकृती म्हणजे तो 2,4-D हे तणनाशक आणि कापूस याचं म्हणजे खूप घनिष्ठ संबंध आहे. 2,4-D हे तणनाशक कापूस पिकाला बिलकुल चालत नाही. कधी कधी शेतकरी 2,4-Dचा पंपामध्ये कापूस पिकासाठी फवारणी करणं किंवा 2,4-D वापरलेल्या शेतामध्ये कापसाचं पीक लावणं, त्यानंतर अशा शेजारी 2,4-D फवारलेल्या शेतातून पाणी कापूस लागवडीच्या शेतामध्ये येणं, अशा अनेक गोष्टीमुळं 2,4-Dची विकृती साधारणपणे कापूस पिकावर आपल्याला दिसते. पानं लांबट होणे, अरुंद होऊन भेंडीच्या पानासारखी पानं दिसणे, पानांच्या शिरा फुगीर होतात किंवा फांद्या लांबतात किंवा शेंड्याची वाढ खुंटते, अशी 2,4-Dची विकृती आपल्याला कापूस पिकामध्ये आपल्याला पाहावयास मिळते काही ठिकाणी. यासाठी जी उपाययोजना प्रामुख्याने सुचवली जाते ज्यामध्ये 2,4-D हे तणनाशक वापरलेल्या शेतामध्ये कापसाचं पीक लागवड करू नये. इतर क्षेत्रात 2,4-Dची फवारणी जर करायची असली तर ती वारा शांत असताना करणं आवश्यक आहे. तणनाशकाची फवारणी करण्यासाठी वापरलेला पंप कीड रोग नियंत्रणासाठी जी फवारणी आपण करतो त्यासाठी वापरू नये. काही दुष्परिणाम जर 2,4-Dचा आपल्या पिकावर जर दिसू लागला तर 1% युरिया अथवा DAPची फवारणी या जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये केली तर नवीन फुटवे चांगली येण्यासाठी सुद्धा मदत प्रामुख्याने या फवारणीद्वारे होते. 50 ppm gibberellic ॲसिडची जर फवारणी केली तर कापूस पिकाला अधिक चालना मिळून ते झाड सशक्त होण्यासाठी आपल्याला प्रामुख्याने मदत होते. तर असं आपण 2,4-Dच्या विकृतीसाठीही उपाययोजना आपण आपल्या कापूस पिकामध्ये करू शकतो. तर असं साधारणपणे आता कापूस पीक ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त बुरशीजन्य रोगांना आणि विकृतींना बळी पडत असतं. तर शेतकरी बंधूंनी 1-2 फवारणी रोगासाठी सुद्धा करण्याची तयारी ठेवावी किंवा काही विकृती आपल्या कापूस पिकामध्ये दिसत असेल तर सांगितल्याप्रमाणे उपाययोजना करून आपल्या कापूस पिकाचं संरक्षण करून चांगलं उत्पादन घ्यावं. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, या उपाययोजना करून नक्कीच आपण आपल्या शेतीच्या उत्पन्नामध्ये आपल्याला फरक हा नक्कीच जाणवेल. या व्यतिरिक्त देखील आपले काही प्रश्न असेल तर अर्थातच तुम्ही ते कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेत आपल्याला वेळ होती येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.